दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यात अवैध धंद्यांचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेने ओझर 10वा मैल परिसरात IPL मॅचवर सट्टा लावणाऱ्या इसमांवर छापा टाकून कारवाई केली आहे. दिनांक 24 मे रोजी IPL मालिकेत सनरायझर्स हैदराबाद व राजस्थान रॉयल्स या संघांचा क्रिकेट सामना सुरू होता. दरम्यान ओझर 10वा मैल परिसरात एका हॉटेलमध्ये सदर सामन्यावर बेटिंग सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्या अनुषंगाने कारवाई करून पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून इसमनामे भव्य दवे, नितीन सहा यांना जागेवरच ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेले इसम हे ऑनलाईन पद्धतीने त्यांचे इतर साथीदारांसह लोकांकडून पैसे लावून घेऊन बेकायदेशीररित्या सट्टा खेळत आणि खेळवत असताना मिळून आले. या प्रकरणी त्यांच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्याकडून 22,160 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या गुन्ह्यातील सर्व आरोपींना अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांना 7 दिवसाची police कोठडी सुनावली आहे. सदरची कारवाई Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे, police उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, police उपनिरीक्षक नाना शिरोळे, सहाय्यक police उपनिरीक्षक शिवाजी ठोंबरे, police हवालदार किशोर खराटे, मेघराज जाधव, उदय पाठक, police नाईक हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, गिरीश बागुल, नितीन डावखर, मनोज सानप यांच्यासह पथकाने केली आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.